नथुराम गोडसे व्हायचे डोहाळे लागलेला संग्राम भंडारे किती खोटारडा आहे हे आज संगमनेरकरांनी आणि सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं. काँग्रेस पक्षाला बदनाम करण्यासाठी, ज्येष्ठ नेते बाळासाहेबजी थोरात यांना बदनाम करण्यासाठी या संग्राम भंडारींनी षडयंत्र रचलं. गाडी फोडली नसताना गाडी फोडली असं खोटं सांगितलं. कीर्तनामध्ये कुठलाही हल्ला झाला नाही, याच्यावर कोणीही याला काहीही केलेलं नाही, तरी माझ्यावर जीवघेणा हल्ला झाला असा खोटा आरोप केला. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण सांगताना आक्षेप घेतला असं खोटं विधान या माणसानं केलं. किती खोटं बोलणार. गळ्यामध्ये पवित्र अशी वीणा आहे, डोक्यावर फेटा आहे, कमरेला गमजा बांधलेला आहे, धोतर घातलेला आहे आणि पवित्र अशा कीर्तन गादीवर हा संग्राम भंडारे उभा असताना कोणतरी राजकीय आका ह्याचे येतात आणि त्यांना रिसीव्ह करायला हा गादी सोडून पुढे जातो, त्यांना घेऊन येतो, दूरवर नेऊन तिथं खुर्ची टाकून बसायची विनंती करतो, त्यांच्या पाया पडतो, गळ्यात वीणा असताना हा पाया पडतो. महाराष्ट्र.